नमस्कार मित्रांनो, मी आपणासाठी फार मोठी धक्कादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. मोठी बातमी, विशाल अग्रवालच्या वडिलांचे छोट्या राजनशी संबंध, खुनाच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यात पोलिसांचा याआधीही वरदहस्त. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, मोठी बातमी, विशाल अग्रवाल च्या वडिलांचे छोट्या राजनशी संबंध, खुनाच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यात पोलिसांचा याआधीही वरदहस्त, Pune Porsche car accident. ही बातमी दिनांक 21 मे 2024 रोजी वेळ रात्री 11 वाजून 6 मिनिटाने एबीपी माझाकडून प्राप्त झाली आहे. बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहेत. पुणे कार अपघातात एक धक्कादायक खुलासा समोर आला असून अग्रवाल कुटुंबियांना पोलिसांचा वरदहस्त हा काही नवा नसल्याचे समोर आले आहे. तसेच अग्रवाल कुटुंबाचे अंडरवर्ल्ड कनेक्शन समोर आले असून त्यासंबंधी एबीपी माझाकडे एक्सक्लुझिव्ह माहिती आहे. विशाल अग्रवाल यांचे वडील सुरेंद्र अग्रवाल यांचे अंडरवर्ल्ड डॉन छोटा राजनशी संबंध असल्याची माहिती उघड झाली आहे. पुण्यात दारूच्या नशेत गाडी चालवून 2 जणांचा जीव धोक्यात घालणाऱ्या वेदांत अग्रवाल या अल्पवयीन मुलांचे वडील विशाल अग्रवाल यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी त्यांना अटक करण्यात आली असून त्यांच्या कुटुंबियाशी छोटे राजनचे संबंध असल्याचे उघड झाले आहे. कोणाचा गुन्ह्यात पोलिसांचा वरदहस्त? या खुनाच्या गुन्ह्यात पोलिसाचा वरदहस्त. भावासोबत असलेले संपत्तीच्या वादात वेदांत अग्रवालच्या आजोबांनी छोट्या राजनची मदत घेतली होती. या प्रकरणी अजय भोसले नावाच्या व्यक्तीच्या हत्येच्या प्रयत्नामध्ये सुरेंद्र अग्रवाल यांच्या विरोधात बंड गार्डन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असल्याचे समोर आले आहे. मात्र या प्रकरणात मोका लावणे अपेक्षित असतानाही पुणे पोलिसांनी केवळ IPC ची कलम लावून त्यावर गुन्हा दाखवला किंवा दाखल केला आहे. आरोपपत्रही दाखल करेपर्यंत विशाल अग्रवालचे वडील सुरेंद्र अग्रवाल यांना अटक झाली नव्हती. नातवाची हमी देताना आजोबाचे अंडरवर्ल्ड संबंध, वेदांत अग्रवालची हमी देण्यासाठी आलेल्या त्यांच्या आजोबाचे सुरेंद्र अग्रवालचे संबंध थेट छोट्या राजनशी असल्याचे समोर आले आहे. सन 2007 ते 8च्या दरम्यान एक प्रकरण समोर आलं आहे. मुंबई सत्र न्यायालयात छोट्या राजनशी संबंधित सर्व प्रकरण CBI कडे हस्तक्षेपित करण्यात आले. यामध्ये या प्रकरणात समावेश आहे. या प्रकरणी सुरेंद्र अग्रवाल यांना छोटा राजनचा हस्तक असल्याचा विजय तांबट यांनी बँकॉक येथे जाऊन भेट घेतली होती. भावासोबत असलेल्या संपत्तीच्या वादात राजेंनी आपल्या मदतीने अशी मागणी केली होती. नंतर अजय भोसले या व्यक्तीच्या खुनाच्या प्रयत्नात त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात पोलिसांनी मोका लावणे अपेक्षित असतानाही फक्त IPC कलम लावण्यात आली होती. तसेच चार्जशीट दाखल होईपर्यंत सुरेंद्र अग्रवाल यांना अटकही करण्यात आली नव्हती. नंतर छोटा राजन भारतात आल्यावर त्यांच्याशी संबंधित सर्व प्रकरणे CBI कडे ट्रान्सफर करण्यात आली. त्या प्रकरणामध्ये सुरेंद्र अग्रवाल हे प्रकरण असल्याचे आता उघड झाले आहे. दारूच्या नशेत भरधाव गाडी वेगाने चालवणाऱ्या अल्पवयीन वेदांत अग्रवालला तुरुंगात रॉयल ट्रीटमेंट मिळाली आणि 15 तासामध्ये जामीन मंजूरही पण झाला. पण याआधी त्यांच्या आजोबाच्या बाबतीत पोलिसांनी कोणत्याही प्रकारचे प्रयत्न करूनही मदत केल्याचे स्पष्ट होते आणि या कुटुंबांना पोलिसांनी मदत केल्याचे पुढे आले. त्यामुळे अग्रवाल कुटुंबियावर पुणे पोलिसांचा आधीपासून वरद हस्त असल्याचे समोर आले. यातून भावाच्या संपत्तीच्या वादातून छोट्या मुलाची जी ही कथा आहे, ही कथा आपल्या समोर व्हिडिओच्या रूपाने व्हायरल केली आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.